नमस्कार, प्राईम न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. दिग्रस नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 करता आज दिनांक 14 नोव्हेंबर रोजी एकूण 5 नामांकन अर्ज दाखल करण्यात आले. नगराध्यक्षपदाकरता स्वाती गणेश रोकडे यांनी एक अपक्ष म्हणून आणि एक भारतीय राष्ट्रीय काँग्रेसतर्फे असे 2 नामांकन अर्ज दाखल केले आहेत. त्यांच्यासोबत यापूर्वी नामांकनाच्या पहिल्या दिवशी नगराध्यक्षपदासाठी चंदना संदेश तूप सुंदरे यांनीही आपला नामांकन अर्ज दाखल केलाय. त्यामुळे नगराध्यक्षपदाकरता आजपर्यंत दाखल झालेल्या नामांकन अर्जांची एकूण संख्या 2 उमेदवारांकडून 3 अर्ज अशी झाली आहे. नगरसेवक पदाकरता प्रभाग क्रमांक 4 जागा ब साठी शेख अमन शेख जावेद यांनी भारतीय विकास आघाडीकडून नामांकन दाखल केलं आहे. प्रभाग क्रमांक 5 जागा ब साठी सदब जहां मोहम्मद जावेद यांनीही भारतीय विकास आघाडीतर्फे अर्ज दाखल केलाय. तर प्रभाग क्रमांक 6 जागा ब साठी शेख मुस्ताक शेख जावेद यांनी नामांकन दाखल केलं आहे. याआधी दाखल झालेल्या नगरसेवक पदाच्या अर्जांमध्ये प्रभाग क्रमांक 12 जागा ब खान एजाज नवाज, प्रभाग क्रमांक 10 जागा ब खान इशारत परवीन एजाज खान, प्रभाग क्रमांक 1 जागा ब धर्मराज अभिमन्यू गायकवाड. आज दाखल झालेले 3 आणि पूर्वी दाखल झालेले 3 मिळून नगरसेवक पदाकरता एकूण 6 नामांकन अर्ज प्राप्त झाले आहेत. हे अर्ज प्रभाग क्रमांक 1, 4, 5, 6, 10 आणि 12 या प्रभागांसाठी दाखल झाले आहेत. आज नामांकन अर्ज दाखल करण्याचा 5वा दिवस असून चौथा दिवस निरंक ठरला होता. त्या दिवशी एकही अर्ज दाखल झाला नव्हता. पक्षाच्या अधिकृत उमेदवारीकडे सर्वांचं लक्ष लागून राहिले असून शेवटच्या 3 दिवसात नामांकन अर्जांची संख्या वाढण्याची शक्यता आहे. ऑनलाईन प्रक्रिया, दस्तऐवजांची तपासणी आणि पक्षांतर्गत उमेदवारीसाठी सुरू असलेल्या रस्सीखेचेमुळे नामांकन दाखल करण्याचा वेग काहीसा मंदावल्याचं निरीक्षणात आले आहे. या बातमीचा आढावा घेतलाय प्राईम न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक अनुराग मिश्रा यांनी. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राइब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच Prime News Marathi.